हे बघा, आज आहे भाऊबीज आणि दक्षिता आलाय.
बहिणीचं काम मी करतोय.
<laughs> तर ह्याला म्हणलं काय करू नको, तरी सुद्धा यांनी मिरची कापली. हात धुवून टाक जा, तिखट लागल. आणि आता मम्मीला म्हणतोय, मोठी मम्मीला, की मी तुम्हाला मदत करतो.
चपाती लाटून. आणि तुझ्या बाप मला ना चपाती करायला लागली मग पोराला. हं? हं? तुझे पप्पा मला मग पोराला चपात्या करायला लावता होय? हे बाप्पा, या बहिणीने माझ्या स्वतःनेच केली. नमस्कार मित्रांनो, आज आहे भाऊबीज आणि तुम्हाला भाऊबीजीची शुभकामना आहे. हो, आपण भाऊबीजीचा ब्लॉग बनवतोय. तुम्ही दिवाळीचा ब्लॉग बघितला असेल. आम्ही शॉर्ट्स पण बनवला आहे. चला, बाहेर लोक उभे आहेत, माझे मोठे पप्पा आहेत. तर आपण आम्ही सेलिब्रेट करू भाऊबीज. चला, पुढे जाऊ आता. आणि तुम्हाला
नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. तर आज आहे भाऊबीज आणि सकाळपासून आमची भाऊबीजीची तयारी चालू होती, जे तुम्हाला दक्षिण दाखवलं पण आणि दक्षिणी मदत पण केली आम्हाला सकाळी.
आमच्या आवडीचंच दिलं.
हो, केळच घेतो आणि बाकीचं काय नको.
घे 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 घे. Thank you.
तर भाऊबीजी निमित्ताने माझे काका आणि काकू आले होते आणि माझे भाऊ पण आले होते. तर त्यांना लवकर जायचं होतं म्हणून त्यांना मी दुपारीच ओवाळून घेतलं. मी आणि आत्याने काकांना ओवाळून घेतलं. तर ते दुपारी त्यांना ओवाळून झाल्यानंतर हे मी संध्याकाळचं ॲड केलं. संध्याकाळी मी आर्यनला आणि दक्षला ओवाळून घेतलं. तर आर्यनला ओवाळल्यानंतर आर्यनने मला सरप्राईज गिफ्ट दिलं, जे मला खूप दिवसापासून हवं होतं. मला सोन्याच्या कानातले सूट नाही होत म्हणून त्यांनी मला चांदीचे कानातले आणले होते.
आयरन करून गिफ्ट भेटलं
चष्मा लागला, चष्मा लागला.
तर आर्यनसाठी पण काहीतरी सरप्राईज होतं. पप्पांनी ब्रेसलेट आणलं होतं त्याच्यासाठी, जे मी दिलं भाऊबीजीच्या नावावर, आणि त्याला ते गिफ्ट खूप आवडलं आणि तो खुश पण झाला. तर अशा प्रकारे आमची भाऊबीज साजरी झाली आणि मग त्यानंतर पप्पांची, आत्यांची आणि लहान काकांची भाऊबीज साजरी केली.
हा, तुझ्या घरी धनधान्याची
तर भाऊबीजी निमित्ताने पप्पांनी आत्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती भेट दिली, जी पाहून आत्या खूप खुश झाली आणि आत्याला ती मूर्ती खूप आवडली. आणि आत्यांची खूप इच्छा पण होती खूप दिवसाची की त्यांना अन्नपूर्णा देवी माहेरकडून मिळावी.
Thank you.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.